हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Denomination. Denominationचा मराठीत अर्थ अभिधान, नाव, संज्ञा, परिमाण, धार्मिक गट किंवा संप्रदाय होत आहे. Denominationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Litre is a metric denomination. दुसरा वाक्य आहे, The U S coin of the lowest denomination is the cent. तिसरा वाक्य आहे, Which denomination of bill will you be paying with? चौथा वाक्य आहे, They were not a religious sect or denomination. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.